श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि जेव्हा स्वामींची भक्ती आपण करत असतो तेव्हा मात्र स्वामींचे अनुभव खूप सुंदर येत असतात, कारण स्वामी हे दैवतच असं आहे की मनापासून केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. आणि आपल्या चॅनलवरती प्रत्येक भक्तांचे खूप सुंदर सुंदर अनुभव शेअर झालेले आहेत. त्याच पद्धतीने आजचा देखील अनुभव तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या श्रीरामपूर येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे अद्भुत असे चमत्कार केलेले आहेत, सुंदर असे अनुभव दिलेले आहेत, चला तर ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हा, काल तुम्हाला फोटो पाठवले ते.
हो हो, पाहिले ना मी.
हा, ते एक फोटो आहे ना चपातीचा, दिवाळीच्या दिवशी आलेली आहे बरं का ते पाऊल.
हा.
हा, आणि ती बेंडकुळीचा आहे ना, तर मी 14 दिवस हे केलं होतं, आपल्या नवरात्रामध्ये काय म्हणते याला, दुर्गा सप्तमीची पाठ.
हा हा हा, नवरात्र.
हा हा, नवरात्रात. आणि तेव्हा ते आलेले ते तेव्हा ना, तर मग ते 14 पाठ झाले, सवासणी जेवू घातल्या.
हा हा.
आणि नंतर मग केंद्रामध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी परत पाठ घेतली. एक एक.
हा हा. अरे वा.
केंद्रामध्ये गेले, मग तिथं एक पाठ झाला. मग केंद्रात आरतीला थांबलेच नाही मी संध्याकाळी 6 वाजता.
म्हणजे तुम्ही आता अनुभव शेअर करणार आहे का?
नाही, सांगू राहिले, मला वाटतं रेकॉर्ड होऊ राहिलं म्हणून मी सांगू राहिले तुम्हाला.
हा हो, पण मी नाही, रेकॉर्ड तर चालू आहे की, पण नाव सांगायचं आहे का तुम्हाला?
नाही नाही, आपलं बरं आहे पहिलं.
बरं बरं, आणि जिल्हा तालुका काय सांगायचं आहे का?
श्रीरामपूरची ताई म्हणून.
रामपूर?
श्रीरामपूर, श्रीरामपूर.
बरं, श्रीरामपूर. अजून काय काय आले अनुभव?
अनुभव तर भरपूर आले बाई ताई, ना सांगायच्या वेळेस लक्षात नाही राहतो.
<laughs> तसंच होतं, एकदम घाई घाईमध्ये आठवत नाही ना.
सकाळी तुम्ही फोन केला ना, तेव्हा स्वतःच करता करता मी अनुभव ऐकत होती.
हा हा हा.
पण मग आता ही भाजी करत होती, चपात्या चालू होत्या, म्हणलं आता आपण दुपारी लावून निवांत.
हा हा हा.
आणि मग ते कोजागिरी पौर्णिमा दिवशी मंदिरात गेले, तिथे एक पाठ झाला आमचा. मिळती.
मग तिथून घरी आले मी, आरतीला थांबायचं पण उशीर होईल म्हणून माझी घरची आरती उकन. मग आलो आणि मला गाया पिळाच्या दूध काढायचे होते संध्याकाळची. मग माझी एक जोडीदार मी आम्ही आलो निघून घरी. घरी आरती करायला लागले ना, आरती करीत होते, आरती बिरती नाही आरती केली आणि खाली आरती द्यायला वाकले ना तेव्हा ती बेंडकुळी ती कलशाला धरून बसेल होती.
अरे वा.
हा,
मी पाहिलं तो फोटो तुमचा का बेडूक बसलेलं देवघरामध्ये.
देवघरामध्ये एकदम त्या आपला कलश भरून शिरायला आहे ना त्यालाच ते
पाहिलं मी. खूप छान अनुभव आहे ताई.
हा, मग अजून आता परत आता गुरुवारचा एक अनुभव.
हा,
आता मिस्टरांना आहे ना, आता ते पहिले दवाखान्यातून त्याच्या दुखण्यापासून थोडे हेच झालेले आहेत ते. खरं निमोनिया झाला कारण नव्हतं अनुभव शेअर केला मी.
हा हा.
मग आता ना त्याचं पोट दुखायचं दिवाळीपासून, एक एकूण दुखायचं आधी.
हा,
मग दवाखान्यात गेले पहिले आपल्या सात तिथं गेले, तिथं बरं 2 दिवस बरं लागलं तर दुसऱ्या दवाखान्यात गेले, तिथं 2 दिवस नंतर मग चौथ्या दिवशी ना दुसरीकडून दुखायला लागलं, रात्री झोपच नाही. मग त्या दिवशी ते काय म्हणते, मला असं वाटत ना म्हणे आता शेडमध्ये जावा, गायच्या ते फाशी घेऊन मरून जावा.
अरे बापरे.
हा, म्हणजे इतकं पोट सुळ उठलं आणि दुखायचं होतं.
हा हा हा. त्रास ते भरपूर होत असेल हो त्यांना.
हा न पचत नव्हतं काही, नुसतं उलट खाल्लं का अर्धी पोळी जर खाल्ली तर उलट्या व्हायच्या.
आणि डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर काय बोलले?
हा, ते म्हणे ऍसिडिटी झाली होईल म्हणे क्लिअर.
हा हा.
मग एक डॉक्टर म्हणला सोनोग्राफी करा मग का म्हणे पाहू म्हणे आपण.
हा हा.
मग तर तिसऱ्या डॉक्टरकडे मग पेशंट पोटाला पोटाला डॉक्टरकडे लावलं मी, राईन्सकडे.
हा हा हा.
हा, मग त्यांनी सांगितलं 4-5 7 दिवसाच्या गोळ्या दिल्या त्यांनी, म्हणे नाही राहिलं ना तर मग पाहू म्हणे आपण दुसऱ्या वेळेस सोनोग्राफी करू, मग पाहू म्हणे काय निघत काय नाही त्याच्यात.
हा हा, बरोबर.
बुधवारी, आणि ते बुधवारी रात्री लय दुखलं त्यांचं पोट परत.
हा हा.
परत ते औषध घेतलं, ते दिवसभर बरं लागलं म्हणे मला गोळ्या घेतल्या.
हा हा.
आणि संध्याकाळी लागलं परत दुखायला, म्हणजे मला काय फरकच नाही. तर मग ते आमचं भाषा आले तर ते काय म्हणे, आणि आपण यांना आहे ना सोनोग्राफी करूनच आणू म्हणे, ते रिपोर्ट आपण नाशिकला पाठवू, काय निघत काय नाही, हे जवळजवळ पित्ताशयाचे खडे झाले असतील म्हणे, त्याचं ऑपरेशन करून काढतात म्हणे डॉक्टर.
हो ना हो ना.
मग मी दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, मग आदल्या दिवशी तुळशीस लग्नाला बुधवारी केंद्रातून जाऊन आले होती.
हा, हा हा.
प्रसाद आणला होता, ते प्रसाद दिला त्यांना आणि स्वामी सांगितलं आता परत पोट दुखून देऊ नका म्हणले.
हा हा.
आणि मग दुसऱ्या दिवशी स्वामीला म्हणलं तुम्हाला जर न्यायचंच होतं तेव्हाच का नाही नेलं म्हणलं, कशाला एक एक आजार वाढ राहिले तुम्ही.
हा हा हा.
ठेवायचं चांगलं ठेवा म्हणलं, नाही तर मग नसतं ठेवत मी काय नसतं म्हणलं, 4 दिवस भांडले असते म्हणलं, तुमच्या संग बसले असते.
हा हा.
हा आणि मग कनी गुरुवारच्या दिवशी मी अभिषेक करीत असते.
हा.
तारक मंत्र तीर्थ ते दिलं ताई.
हा.
आता आज रविवार आहे, अजून त्यांचं एकदा सुद्धा पोट दुखलं नाही परत.
अरे वा, किती वेळा तारक मंत्र म्हणाला होता तुम्ही?
3 वेळेस.
हा हा हा. बाप.
कारण माझी सेवा भरपूर आहे ताई, मला मग वेळ नाही भेटत असं रानातले काम. आता गवत राहिलोय आम्ही.
हा हा हा. त्याच्यामुळे ते तारक मंत्राचा तीर्थाने चमत्कार झालाच.
हा, आणि रात्री ते स्वामीचा प्रसाद पियाल्याचा तिथं मग आम्हाला ते तुळशीत लग्न लागलं.
हा.
आरती बिरती झाल्यावर ते ते पोरं ओळखीचे आहेत ना, ते काय म्हणे, थांबा ना मावशी आता एक माळ स्वामीची घ्यायची आणि कालभैरव अष्टक घ्यायचं. म्हणलं अरे बाबा मला सात आठ गाया पिळायचे, एक वर थांबू इथं, घरचे बोलते मला. मग आम्ही आलो निघून.
हा हा.
त्या पोराने मला 2-3 पेढे दिले, कारण मावशी प्रसाद न्या म्हणे घरी.
हा हा. <laughs> अरे वा.
पेढ्याचा प्रसाद दिला त्यांना आणि दुसऱ्या दिवशी तारक मंत्राचं तीर्थ.
हा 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 हा.
आरडे नाही ते आता मस्त जेवत येत खावत येत मस्त झोपत येत आराम करतात आता.
हा हा हा. नाही, महत्वाचं बघा ना, जे दवाखान्यात राहिलं नाही ते घरी तीर्थाने राहिलं, म्हणजे असं स्वामींची लीला आहे ना.
हा. आणि जास्त बरं लय अनुभव दिलेले, पण आता सांगायची वेळ घेणं नाही तो ताई.
हा हा हा. ते अगोदर तुम्ही फोन करायच्या अगोदर लिहून घ्यायला पाहिजे होते हातावर.
हा. आणि आता सेवा मध्ये हा एक पारायण केली मी 9 नाथाचे श्रावण महिन्याचे 36.
हा हा.
गाडी अडचण आला तुम्हाला नव्हता फोन केला.
हो हो.
ते पुढं इथं पडायचा तर मला ते स्वामींनी गुरुवारी मठात गेले.
हा.
शुक्रवारीच मी ती वही घेतली.
हा.
लिहायला घरात सापडली मला.
हा.
म्हणलं जाऊ दे आता स्वामीचं जपच करते आता.
हा हा हा.
हो, ते 36 पारायण चालू होते, जप झाला काही 36 पारायण झालं. आमचे ना 3 वर्षापासून पेट्रोल पंप स्वप्न होतं पोरांचं.
हा हा.
ते पूर्ण झालं.
अरे
पेट्रोल पंप.
ते पण पूर्ण झालं.
ते पूर्ण झालं. फक्त आता एकच इच्छा आहे, पोराचं लवकर लग्न व्हावं एवढीच इच्छा, बाकी तीच काय पूर्ण होईना.
<laughs>
पण स्वामी तर असे साक्षात्कार तर लय देते. स्वामीची मूर्ती दिसती, देवीची मूर्ती दिसती, गणपतीची मूर्ती होती तयार दिव्यात.
होय, अरे वा.
हा, स्वामी तर रोज स्वप्नात आहे कधी बी. आज तर पहाटे 4:30ला आज आहे ना, तर माझं जवळजवळ 60,000 जप झाला बरं का ताई 2 महिन्यात.
हा हा हा. अरे वा.
लिहून.
हा हा.
तर आज रात्री ना आता आज 11 पानं राहिलेत माझ्या लिहायची.
हां, हां.
तर मी संध्याकाळी स्वामीला काय म्हणले, पोरगी लिहूनच देईना ती नात.
हां, हां.
मी काय म्हणलं, स्वामी उद्याची उद्या मला माझ्या एवढे पानं लिहून झाले पाहिजे, परवा दिवशी माझ्या पोराचा बड्डे, मला नवीन वही हे करायची. तर ताई एका पानावर 170 जप लेते मी.
अरे वा.
ते आतापर्यंत माझे 7 पानं झाले आत्ता.
अरे वा वा.
फक्त 4 पानं राहिले, ते संध्याकाळ पोतर ते करूनच घेणार.
<laughs> किती छान ताई.
हा, सेवा बी लई करून घेऊ राहिली, असं नाही मला कटाळाच येत नाही. सगळे म्हणजे तुला कटाळा नाहीत का, रोज एवढं वाचिती, एवढे करती, सकाळी तासभर संध्याकाळी बी. मला 5:30 वाजले तर मला असं वाटायचं मी कधी देवापाशी जाऊन बसल.
अरे वा. ती वेड लागतच होतं ना हो ताई.
सकाळी काय करते मी, देवपूजा स्वयंपाक झाला का गावात वेळा का स्वयंपाक करते, नंतर आंघोळ पांघोळ करते आणि मग हे करते देवपूजा.
हां, हां.
मग देवपूजा झाली का आपलं स्वामी सत्वन आणि मग एक माळ स्वामीची, एक माळ देवीची आणि 14वा अध्याय, 18वा अध्याय आणि आपले रोजचे 3 अध्याय एवढे सकाळी करते. आणि संध्याकाळी 5:30च्या नंतर 16 वेळा श्रीसुक्त.
अरे वा.
हा, व्यंकटेश स्तोत्र एकादशी दिवशी असं 21 वेळा आणि रोजचं मग एक वेळेस, आणि कालभैरव अष्टक आणि बाकीच्या सगळ्या आरत्या एवढं करते संध्याकाळी.
वा वा. हे सगळं पाठांतर आहे तुमचं कालभैरव अष्टक वगैरे?
हा, पाठ झालं मग आता रोज म्हणून म्हणून.
अरे वा, खूप.
आणि आता सकाळी काय स्वप्न पडलं मला पहाटे पहाटे, मग मी म्हणले ना माझ्या तेवढं पूर्ण करून घ्या म्हणलं, आज 11 पानं राहिलेली.
हां हां.
जवळजवळ ते 14,000 15,000 जप होता तो आज लिहायचा.
हां हां.
एका पानात 170 बसतं म्हणजे 70 आणि वरचे 170 असे एवढा जप होता.
अरे वा.
स्वामीने मला 4:30ला जाग दिली. माझ्या हातात ते पहिलं रुपयाचं नाणं नव्हतं का,
हां हां.
तेच काय ते आले आणि ते नाणं माझ्या हातात दिलं.
अरे वा.
आणि उठ म्हणे.
हां हां.
उठले 4:30ला द्यायला लागले तर दिवस उसर म्या गायात वेळा सांगतो तर 5 पानं लिहिली ते.
अरे वा. सेवा पण भरपूर करताय ना हो ताई तुम्ही.
मी काहीच करीत नाही, माझ्या मनी नाही दे नाही मला जे मोबाईलवर दिसलं का तेच करायला घेते मी, पण ते पूर्ण करून घेते बाई ताई माझ्याकडून.
<laughs> ते स्वामींना तुमच्याकडून ती सेवा पूर्ण करून घ्यायची असते म्हणूनच ते तुम्हाला संकेत देतात.
हा, आता लिखित जपाचं काय होतं, मा रोज मी स्वामीच्या तर 1 1.5 1 1.5 वाचायची पहिले, पण एक दिवस असंच व्हिडिओ आला आणि लिखित नाम जप करा म्हणतात दत्त जयंती पोतर, तर ते पाहिला मी आणि साधी वही घेतली. साधी वही घेतली लिहायला लागले. दुसऱ्या दिवशी माझा मुलगा लगेच अक्कलकोटला गेला.
अरे वा.
शुक्रवारी चालू केली, शनिवारी आला तेव्हा कामावर म्हणे मी चालला अक्कलकोटला. तर मग मी काय मग माझ्या डोक्यातच आलं, त्या दिवशी व्हिडिओ पुढे आला माझ्या तिथं वया भेटायचं म्हणून.
हां, हां, हां.
आणि मग त्याला फोन करून सांगितलं दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी, म्हणलं भाऊ तिथं अक्कलकोटला ना नामजपाच्या वह्या भेटा तेवढ्या आण रे मला.
हं.
त्यांनी 4 वह्या आणल्या ताई मला.
हं. अरे वाह! <chuckles>
हा, म्हणजे स्वामीनीच पाठवून दिल्या.
हो ना, हो ना, हो ना.
<laughs> पण ते थोडं थोडाच बसत होतो, 11-11 हजार बसतो.
ते तुमच्यासाठी अक्कल
म्हणजे मोठ्या मोठ्याले केल्या एक एक 25-25 हजार जप बसतो.
अरे वाह! म्हणजे अक्कलकोटवरून स्वामींनी पाठवलं तुमच्यासाठी.
तर माझी एवढीच इच्छा आहे ताई, हा एवढीच इच्छा आहे का त्यांनी माझ्याकडून 1.25 लाख जप करून घ्यावा आणि जोडीला त्यांना दोघाला तिथं अक्कलकोटला बोलावं वया घेऊन.
हो. तुमची प्रत्येक इच्छा लवकर पूर्ण होणार की ओ ताई.
एवढी इच्छा पूर्ण हा.
स्वामी तुमच्याकडून पाहिजे तेवढी सेवा करून घेतात. मग तुमची पण इच्छा पूर्ण करून घेणारच की.
आणि एक दिवस हा हा आणि एक दिवस असं स्वप्न पडतच काय, दोघं नवरा बायको फुल पाणी येत असं पुरत नदीत, आणि गळ्या इतकं पाणी लागलं आमच्या, आणि आमच्या गळ्या इतकं पाणी लागलं न मी काय म्हणते मग घाबरले ना मी.
हां. हां. हं. हो ना.
असा पांढऱ्या कपड्यावाला एक माणूस आला, असा कुर्ता आणि पायजामा घातलेला आला आणि त्याने धरलं माझ्या हाताला, त्यांच्या हाताला आणि काढलं बाहेर.
हां. अरे
मग माझं जसं काही मिस्टर नाही तिथं.
हां.
मग दुसऱ्या माझ्या आम्ही 2-4 जणी मैत्रिणी होतो ना, तर आम्ही याला गेलो होतो त्या कोजागिरी पौर्णिमा आला तिथं याला नाही याला गेलतो आपल्या याला ती कथा ऐकायला शिवपुराण, त्या चौघी जण जसं काय आम्ही त्या संघ चालल्या.
हां. हां. हां, हां.
आणि ते बाबा ना माझ्या कनी उजव्या हाताला बरं का, डाव्या हाताला आणि उजव्या हाताला ते तिघी जणी बाया.
हां. हां.
तर मी ते बाबा तडा तडा चालले, मी त्यांच्या मागं चालले. तर मी काय म्हणते माझ्या मैत्रिणीला, अहो ताई हे पहा ना म्हणलं, अहो हे दुसरं तिसरं कुणी नाही, पहा ना स्वामी आहे, पहा इंची उंची 6 फूट उंच.
हो ना. हां, हां, हां.
असं म्हणले ते बुट्टे झाले, त्यांना कुठे दिसते.
<chuckles> ते तुम्ही स्वामी सेवा करता, तुम्ही स्वामी सेवा करता त्याच्यामुळे ते तुम्हालाच फक्त दर्शन दिलं ना?
असं स्वप्न पडतं. हा
अरे वाह!
तर एकदा तर असं माझ्या स्वप्नात तर लगेच त्याचं मंदिरात आरती करतानी स्वामीची कायम स्वप्नात आहे बाई ताई. एकदा मला त्या दिवशीच म्हणले मला, चल म्हणे मी असं तू कशाला भीती म्हणे, आणि हाताला माझ्या डाव्या हाताला ते चालत ते तर उजव्या हाताला तिघी जण बाया.
हो ना, अरे वाह! त्यांनी सांगितलं ना, मी आहे पाठीशी.
हा आता मी चिंता करते ना पोराची लग्नाची, आता त्यांना काहीतरी चांगलं द्यायचं असं.
हां, हां, हां.
आता आम्ही मस्त म्हणतो गरिबाची करू आमचीच करू. मग आता एवढं पेट्रोल पंप स्वप्न आपलं पूर्ण केलं तिने.
हां.
या 4-5 वर्षापासून चालू होतं, लोक चिटक्याले पैसे भरून त्यांचं नाही झालं, पण आमचं झालं ते.
हां, हां, हां. मग आता ते स्वामी त्यांच्याच पसंतीची स्वामी सेवेकरीच घरी आणणार ना हो, त्याच्यामुळे जरा थोडा वेळ लागतो.
हा हा मला काय असं नाही वाटत मोठ्याचीच पाहिजे, गरिबाची का असा ना.
स्वामी हो ना, हो ना. बरोबर आहे ताई.
होऊन जाणं महत्वाचं आहे ना, त्याच्या मनासारखी फक्त.
हो ना. पण स्वामींना हां, स्वामींना असते काळजी ताई.
तेवढीच लई चिंता आहे.
नाही नाही, काळजीच करू नका, एवढी सेवा करताय स्वामी लवकर तुमची.
एक दिवस काय केलं ताई मी, रात्री कढी केली आणि कांद्याची भजी केली.
हा.
तर मी काय स्वामीला निवड ठेवला, म्हणलं स्वामी मी एवढं करते तुमच्यासाठी, म्हणलं पाहिला घाणा काढावर तुमच्या पुढं आणून तिथे तुम्ही एक दिवस खात नाही म्हणलं.
हा.
मी अशी म्हणले बरं का.
हा.
बाई ताई दुसऱ्या दिवशी एक माणूस आला ना सकाळी 9 वाजता, मला जेवायचं म्हणतोय.
हं. हा. अरे बापरे! ते तुम्ही
हा जेवायचं म्हणे बरं का.
हा.
आणि रात्रीची भजे कढी दिली मी त्याला, आणि त्याने इतके मोकळं मोकळं खाल्लं. त्याने सकाळी हरभऱ्याची चटणी केली ती वल्ल्या हरभऱ्याची, ती चटणी 2 चपात्या त्या दिल्या.
हा हा.
आणि त्याने तितकं कढी लई भारी झाली म्हणे, अशी वरपू वरपू खाल्ली बाई त्यांनी शिळी कढी आणि भजी.
<laughs> ते तुम्ही म्हणाला होता ना तुम्ही कधी खात नाही म्हणून ते आले तुमच्या घरी खाण्यासाठी.
हा हा. आणि एक दिवस असा उपमा करून ठेवला, तेव्हा म्हणलं स्वामी तुम्ही कधीच खात नाही, त्याचे फोटोच नाही काढला बाई आम्ही तेव्हा. आणि तेव्हा ना असं डायरेक्ट असं बोट घातलेलं होतं त्याच्यात, बोटानं कसं खातो आपण चोखितो तसं बोट घातलेलं होतं.
हा हा. अरे वा.
हा.
तेव्हा तुम्ही फोटो काढून ठेवायला पाहिजे होता.
हा पण असं आता नाही, आता मी देवपूजा जर करायला मी जर म्हणले ना स्वामी तुम्ही करणार आहे का नाही, मला काहीतरी संकेत द्या, त्या दिवशी ना पूर्ण उदबत्ती ताई गोल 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 होऊन तशीच राहणार माहिती सेवा होतो.
हा. अरे वा, म्हणजे तुम्हाला संकेत देतात ते लगेच.
खाली सुद्धा पडत नाही. हा.
अरे वा.
नागतोडा तरी येईन, पाकोळी तरी येईन, काही ना काही दिसनच मला.
हा हा हा.
पाल पाल बी देवर येत, आपण त्यांचं नाव घेतलं की मला दिसलंच पाहिजे, काही ना काही कोणत्या ना कोणत्या रूपात आहेच ती.
हो ना हो ना. ते तुमची भक्ती निस्वार्थ भावनेची आहे ना ताई.
आता दिवाळीच्या दिवशी, ओवळीच्या दिवशी मी ना आता पहिलं माझ्या स्वामीला, दत्त महाराजाला, गणपतीला ओवळीत असते.
हं. हं.
आपला भाऊ लांब आहे म्हणतात असे जमवर कधी जाणं होऊन, कधी या पोरी यायच्या, ही सून जायची, आता जेव्हा दम्मनी होईन तेव्हा जाणं होईन तेव्हा होईन.
हं.
तर ते मी त्यांना ओवळलं बिवळलं, म्हणलं स्वामी दिवाळीचे लाडू केले खायला या ना.
हं.
बाई ताई दुसऱ्या दिवशी परत एक माणूस आला 9 वाजता, मला जेवायचं म्हणे.
अरे वा. अरे वा. <laughs>
मग हा तेव्हा असा स्वयंपाक झाला तर त्याला 2 चपात्या काहीतरी भाजी केलेली होती, ती बटाट्याची चटणी आणि लाडू शेव दिली, तो जेवला.
हा.
मग आमच्या मालक पहिलं लई राग राग करायच्या कोणी आले, पण आता ते पहिलं दुखणं झाले तेव्हापासून पहिले इतके दारू प्यायचे, मी सेवा करायला तितके बोलायचे ताई मला.
बापरे.
हा करूनच नाही मला म्हणायचे स्वामी धरून बैस, नवरा टाक मारून.
अरे बापरे.
आणि असे बोलायचे. पण मग आता आहे ना त्यांची तेव्हापासून ते पहिले ते मी नाहीच अनुभव शेअर केला, तेव्हापासून ती दारू सुटली.
हा हा.
आता एकदम म्हणा आता किती मी करते, रात्री लेते, पहाटे उठून लेते, सेवा सकाळी तास 1.5 तास, संध्याकाळी बी तासभर. मध्ये ते नवनाथाची 36 पारायण केले तर मला 2-2 तास लागायचे सकाळ संध्याकाळ.
अरे वा.
बाकीच्या सेवा ते पण तरी शब्द सुद्धा बोलत नाही.
हा हां, हां.
इतकं स्वामीनं त्यांना हे केलं बाई.
बदल केला त्यांच्या मनामध्ये.
बदल केला. हा.
हं, हं. त्याच्यामुळे त्यांच्या मनातील निगेटिव्हिटी गेली ना हो तुमच्या ज्या सेवेने या.
हा.
नाही, खूप छान सेवा पण आहे आणि तुमची लवकर इच्छा स्वामी पूर्ण करणार ताई.
एवढी करा बाई ताई, मला एवढा असले मग मी अनुभव शेअर करीन बाई परत.
हं, हं. नाही, पुढचा पुढचा अनुभव तो शेअर करणार ताई.
मग स्वामीने एवढी प्रतिक्रिया. हा.
स्वामींच्या कृपेने तुमच्या मुलाचं लग्न आणि महत्वाचं म्हणजे स्वामी स्वामी सेवेकरीच घरी आणणार बघा.
हा का, मग तर लई चांगलं होईल बाई.
<laughs> कारण
आता जवळ होईल तवर तर मी करणारच आहे, मला त्यांच्या वाचून होतच नाही ताई.
कारण
झोपत सुद्धा जोपर्यंत झोप नाही लागत तोपर्यंत माझ्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ राहत.
हां, हां, हां.
तेव्हा जाग येईन तेव्हा मी उठून पाहीन त्यांना. ते देवघरात आमच्याच रूम मध्ये आहे ना, तर तिथंच मी लगेच उठून पाहीन त्यांना, हात जोडीन आणि मग झोपन.
हां, हां.
आता मला पहिली रात्रात झोप नव्हती लागत आहे चिंतनी.
हां, हां. हां, हां.
मग आता मला जी झोपले का 10ला, मला बरोबर ते 3:30ला एकदा उठते आणि 5:30ला एकदा उठते.
अरे वा! हां, हां. छान आहे.
एकदा तर गुरुचरित्राचं पारायण करत होते, 9 पारायण बोललेत मी, तेवढे पूर्ण केली.
हां, हां, हां.
आणि पारायण करत होते आणि मला ना आता ते 2 दिवस जास्त राहतो वाचायला, मग ते त्याला 3-3.5 तास लागायचे.
हां.
आणि नंतर तिथून पुढे थोडं कमी कमी राहत, चौथा दिवस होता. तर मी काय म्हणलं, स्वामी मला आज आहे ना 4:15ला उठा म्हणलं.
हं, हं. हां, हां.
झोपा टायमाला त्यांना फक्त सांगायची मी, मला इतक्या इतक्या टायमाला उठा. मग कंप्लीट काही 4:15 वाजले, मला झोप लागली फुल, मी बिनधास्त झोपायची स्वामीच्या याच्यावर.
हां, हां.
आणि जसं काय आमची शेजारची एक बाई आली आणि तिनं तीनदा दार वाजवलं.
अरे बापरे!
अक्का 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 असं धाड धाड दार वाजलं. मी उठले झोपेतून, मला ते पारायणाचं ध्यान नाही.
हां, हां, हां.
ही काय एवढ्या रात्री आली, म्हणजे आम्ही पहिल्या कुरड्या करत दोघी जणी एकत्र मोलाच्या.
हां, हां.
मला वाटलं त्यासाठीच आली असं माझा भास.
हां, हां.
उठले आणि दार उघडून पाहते, मला ती झोप ती कुठं उभा राहिली ती सुद्धा जागा दिसली ताई. बाहेर पाहते तर कोणीच नाही.
अरे वाह!
आणि घड्याळात पाहते ना, फक्त 1 मिनिट वर झालता.
हां. <laughs> म्हणजे स्वामीच आले होते ते तुम्हाला उठवायला.
स्वामीच आले मला उठायला.
अरे वाह!
आणि कुठं जर जायचं असलं ना, गावात जर गेलं आणि मी जर म्हणले घरून फक्त स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला, मला कुठं ना कुठं दर्शन द्या, मला कोण कुठं होईना मग ताई, मला 2-4 ठिकाणी कोणी पण स्वामी दिसणारच कोणाच्या होईना गाडीवर.
हां. हां, हां. अरे वाह! म्हणजे ते स्वामी तुमच्या बरोबरच आहेत हे दाखवून देतात ना हो.
हा दाखवते ते मी, ते बी मी असं कुठं चालले गावात नाही अशी मी जिथं पाहिले तिथं मला दिस, मला नवीन ठिकाण दिसा, मग ते गाडीवर दिसत आहेत मला.
हां, हां, हां. अरे वाह!
पण दिसणारच. असं एक दिवस मा कधी जाणार नाही, नाही दिसले म्हणून जर गावात गेले तर. एक तर शक्यतो मी गावात जातच नाही, फक्त मंदिरातच जाते मी दर गुरुवारी, नाही तर मध्ये आधी नाही जात कुठं.
हां, हां. म्हणजे हां, हां, हां. म्हणजे ते दाखवतात की मी तुझ्या बरोबर येतोय, जातोय.
हा. आणि नाव घेतलं आपण जर काही बोलायचं, आता काल चतुर्थी होती, मी काय म्हणलं गणपतीला संध्याकाळी रात्र शिक्षे ते सारं सकाळीच केलं मी अभिषेक ते.
हां. हां.
आणि संध्याकाळी आपले श्रीसुक्त वाचा छान नेलं, गणपती बाप्पा मला काय नाही लागत बाबा, मला धन दौलत मला काही नको, मला फक्त माझ्या बाळा तेवढं कर बाबा.
हां.
अशी मला टप्पन स्वामीवरचं फुलं आलं ना अन्नपूर्णेच्या वाटीत येऊन पडलं काही.
अरे वाह! म्हणजे ती पण इच्छा लवकर पूर्ण होणार आहे ताई तुमची.
हा हा ना बाई.
स्वामींनी कौल दिलाच ना लगेचच तुम्हाला.
हा लगेच स्वामीवरचं फुलं असं उतरणं मस्त, सगळे फुलं जेवढे पडते तेवढे उतरणेच पडते.
अरे वाह! वाह!
आणि दिव्यात आहे ना दिवा लावू सवर आपल्या देवपूजा करायच्या अगोदर दिवा लावते मी.
हां, हां.
आणि दिवा लावला का त्याची फोटो पुसू सवर, देवाची मूर्त्या धुसोवर, हे करू सवर लगेच काही ना काही आकृती तयार होणारच त्याची.
अरे वाह!
हा.
खूप छान सेवा आहे ताई तुमची. त्याच्यामुळे तुम्हाला एवढे सुंदर सुंदर अनुभव येत आहेत. म्हणजे
एकदा तर यांचं दुखायचं होतं ना, का मला स्वप्न पडलं होतं ताई, याला ते मोठं लय दुखणं आलं आणि 2-4 लाख रुपये घातले आम्ही लिंबून याला.
हां. हां, हां.
तर तवा ना अशी एक मुलगी जसं काय आली 10-12 वर्षाची, भली काळी जरत आली आणि अशी जसं काय जत्रा होती कुठंतरी, तिथं मी गेलेले आणि मी घरी चालले जसं काय माझ्या आई वडिलांच्या घरी, आणि ते घर असं टेकडवर आहे, ते टेकड चढत होती मी, आणि टेकड चढत होते आणि ती मुलगी आली आणि तिनं मा मंगळसूत्र ओढलं.
हां. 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 हां, हां. अरे बापरे!
हा ओढलं ओढलं, मी त्या पाळ्या धरल्या दाबून, तिनं वर हात घातला असं ओढलं, मी पाळ्या दाबल्या हातात.
हां. हां.
ती काय म्हणते तशी मी सोडायची, म्हणे थांब तुझ्या तोंडावर थुकले तुम्ही तुला बरोबर तू बिनसूत पडशील म्हणे, मग मी घेऊन जाईन तू बेशुद्ध झाली अशी.
हां, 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 हां.
आणि ती थुकायला लागली ना तर तिला काय म्हणते मी, तू काय थुकती, तू काय मला बेशुद्ध करती, तुला माहित नाही माय स्वामी काय करते तुला ती, अशी म्हणले मी.
अरे वाह!
आणि ती नुसता थुकायला लागली आणि तीच बेशुद्ध पडली.
<chuckles> ती स्वामींचं ऐकलं ना तिनं.
हा मी म्हणले माय तुला माहित नाही म्हणलं माय स्वामी काय करते तुला ते, तू तू काय मग तू माय काय तोंडात थुकती म्हणलं, तुला माहित नाही माय स्वामी कशी आहे ती.
हां.
आणि तीच बेशुद्ध पडली.
हो ना.
आणि मग जसं काय स्वामीला वाटत होतं तो नवऱ्यावर घाला आलेला आहे, पण मी वाचणार नाही.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे. तिने मंगळसूत्र ओढलं ना म्हणजे ते तुमच्यावर संकट आलेलं होतं मिस्टरांवर.
आलेलंच होते ना.
हां.
अहो ताई दवाखान्यात आला त्यावेळेस ते मिस्टर तिथं असल्यामुळे मला सांगताच नाही आला तो अनुभव.
हं.
दवाखान्यातून आलो ना, आमच्या माझ्या मिस्टरचं वजन फक्त 30 किलो होतं, 30 किलो फक्त.
फक्त?
आता 52 किलो वजन आहे.
अरे वाह!
आणि तिथून आल्यावर एक दिवस असे वावरत गेले शाळेला, म्हणलं गबाळ आणा.
हा.
दिवस सोयाबीन सोंगायला आली काय पाहून या, चक्राला आली 2-4 दिवसांनी.
हा.
2-4 दिवस हलताच नव्हते, त्यांच्यापासून त्याला हाताने उठवून बसावं लागायचं, पाणी द्यावं लागायचं, हातात तोंडात हात घास घालायला लागायची जेवायला महिनाभर.
हा हा. हा.
आणि मग त्यांनी ते जेवले बिवले आणि झोपले.
हं.
मी काय म्हणलं माझ्या नंदाला म्हणलं, अक्का तुम्ही इथं बसा, मी कधी वावरातून चक्कर मारून येते, शाळांना आणते काहीतरी.
हा.
असे म्हणून वावरात आले तर मला ना असा भास झाला का हे गेले.
अरे बापरे.
हा गेले. आणि मग तुम्ही आणि मला आवाज आला ररड्याचा, माझ्या नंदाचा मोठ्याने आरडती.
हा हा.
मोठा आवाज आला, मी ते येळा खुरपं टाकून दिलं तरी वावरातून एकाच मिनिटात मी घरी पळत गेले.
हा.
ते कशी पळले आणि ते मला अजून सुद्धा माझ्या डोळ्यासमोर फिरते, म्हणत्या लांब लांब टांगा टाकल्या मी.
अरे बापरे.
पळत गेले तर घरी एकदम शांत वातावरण, ते झोपेल. मी लागते उठले का? नाही नाही झोपेल मी.
हा.
हा. आणि त्याच्यावर मग ताई तिसऱ्या दिवशी मा जवळ कमरा एवढं कुत्रं होतं, जर असं उभा दोन पाय जर उभा केले ना, आपल्या उंची कसं 5 फूट 6 फूट उंच कुत्रं होतं, एवढं मोठं कुत्रं मरून पडलं बिरवा माग.
हा. बाप. अरे देवा, म्हणजे ते त्याचा भास झाला होता की काय तुम्हाला? म्हणजे तुमच्या घरावर आलेलं संकट त्याने घेतलं की काय कोणास ठाऊक.
हा. आणि मी कुत्र्याने घेतलं ना मग ते. आणि मी काय म्हणते, त्याला आवाज आला ना, मी काय म्हणते येळा टाकून दिला, ते टाकून दिलं, उतर टाकून दिली कवटाची.
हं.
मी ते स्वामी तुम्हाला जे करायचं तेच केलं म्हणलं तुम्ही, अशी म्हणले आणि पळत गेले घरी.
हा हा.
आणि त्याच्यावर 3 दिवसांनी कुत्रं मेलं.
हा हा. बापरे, म्हणजे ते संकट कुत्र्यावर गेलं म्हणजे थोडक्यात म्हणा.
कुत्र्यावर. हा, स्वामीने कुत्र्यावर घातलं.
बापरे.
का नव्हते स्वामी त्यांचे, ते मानितच नव्हते. मग ते स्वप्नात आले होते, सांगितलं होतं ना मी. स्वप्नात येऊन त्यांना म्हणले तुम्हाला यम न्यायला आले होते म्हणे, पण मी नेऊन नाही दिलं.
हा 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 हा. अरे वा.
आणि तुम्ही जरी दवाखान्यात मला लक्ष होतं म्हणे तुमच्यावर.
हा हा हा.
इथपर्यंत ते स्वामींनी त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं, तेव्हापासून काहीच म्हणत नाही आता.
हा, मग त्याच्यामुळेच ते काय बोलत नाहीत आता.
हा.
त्यांना समजलं ना स्वामी काय आहेत ते.
हम्म.
चालेल चालेल, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा.
चालेल मी हो हो, शेअर करते ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा.
हा हा.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. लवकर दुसरा अनुभव येऊ द्या.
हो, लवकर येणार ताई. स्वामींची एवढी भक्ती करताय तुम्ही, मग स्वामी पण तुम्हाला लवकर तुमच्या मनासारखी खुशखबर देणार की हो.
हा, तेवढंच लागत आपल्याला.
हा हा हा, चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना असे पावलोपावली अनुभव येत असतात आणि स्वामी आपल्या बरोबर आहेत असे अद्भुत असे चमत्कार होत असतात. खरोखरच या जगाचे चालक, मालक, पालक असणारे श्री स्वामी समर्थ यांची साथ मिळणे खरोखरच भाग्याचे काम आहे आणि ही साथ त्याच भक्तांच्या वाट्याला येत असते ज्या भक्तांची निस्वार्थ भावनेची भक्ती असते. खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. खरोखरच स्वामी हे असं दैवत आहे की एखाद्या भक्तांच्या पाठीशी एकदा उभे राहिले की कायमस्वरूपी त्या भक्तांचा हात कधीच सोडत नाही. त्यामुळे स्वामींचे आलेले खूप गोड आणि तेवढेच सुंदर असतात. तर खरोखरच तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचे अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचे अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी स्वामींचे आलेले अनुभव हे शेअर करायचे आहेत. कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेले आहेत. आता स्वामींचे कार्य संपलेले आहे. जे काही कार्य आहे ते फक्त तुमचे आहे. तर आशा करते की तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव तुम्ही नक्की शेअर कराल. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ, काळ, स्थळ कशाचीही गरज लागत नाही. तुम्ही जिथे असाल तिथे तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. काम करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचा जप चालू ठेवू शकता आणि स्वामींचा जप करणं म्हणजे ती देखील उच्च कोटीची सेवा आहे. स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी असेल. त्यामुळे तुम्ही कोणतंही काम करत असताना स्वामींचा जप हा चालू ठेवू शकता आणि स्वामींना तुमच्याजवळ निर्माण करू शकता. कारण स्वामी नेहमी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी असेल. मग तुम्हीच विचार करा की तुम्ही किती स्वामींचा जप केल्यानंतर नेहमी स्वामी तुमच्याबरोबर राहणार आहेत. तर आशा करते की तुम्हाला मी सांगितलेली माहिती नक्कीच आवडलेली असेल. तर पुन्हा एकदा मनापासून तुम्हा सर्वांची मी खूप खूप आभारी आहे, कारण तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलेला आहे. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.